पालघर जिल्ह्यातील एका रिसॉर्टमध्ये प्रियकरासह आलेल्या 27 वर्षीय महिलेचा जेवण करताना घशात चिकन अडकून गुदमरून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विवाहित महिला तिच्या प्रियकरासह आली होती. महिलेच्या अचानक मृत्यूने रिसॉर्टमध्ये खळबळ उडाली आहे. पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून ही घटना दुर्दैवी असल्याचं मत हॉटेल मालक संघटनेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. महिलेच्या कानातून रक्त येत असल्यानं हा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे. केळवे पोलिसांनी अपघाती मृत्यू म्हणून नोंद केली आहे आणि महिलेचं शवविच्छेदन केलं आहे. विवाहित महिला प्रियांका पवार, वयवर्ष 27, ही विरार आगाशी येथील रहिवासी होती. ती तिच्या 25 वर्षीय अविवाहित प्रियकरसोबत केळवे येथे राहत होती. ते दोघे एका रिसॉर्टमध्ये जेवत असताना महिलेला अचानक श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला आणि ती बेशुद्ध पडली. तिला तातडीनं माहीमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. महिलेचं शवविच्छेदन करण्यात आलं. तिच्या घशात कोंबडीचा तुकडा अडकला होता. मृत महिलेच्या कुटुंबियांनी तिच्या कानातून रक्त वाहत असल्याचा संशय व्यक्त केला आहे आणि पोलिसांकडून चौकशीची मागणी केली आहे. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास करीत आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.